शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद जोशी यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते रामराव कोंढेकर, स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष धोंडीबा पवार, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी शिंदे, भाजपाचे प्रदेश माध्यम प्रमुख नवनाथ बन, शेतकरी सेना प्रदेश सरचिटणीस प्रल्हाद इंगोले, जिल्हाध्यक्ष किशनराव कदम, बँकेचे संचालक बाबुराव कदम, कार्यक्रमाचे आयोजन चेअरमन गणेशराव नागोराव कदम, प्रमुख वक्ते हरिभाऊ कदम आदी उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय शरद जोशी यांच्या जीवनावर प्रकाश टाकीत आठवणींना उजाळा दिला. शाखा प्रमुख तुकाराम कदम, सरपंच माधव पांचाळ, उपसरपंच गंगाधर कदम, प्रल्हाद कदम, किशनराव कदम, मारोती कदम, संभाजी कदम, आशोक कदम, नितीन कदम, विलास कदम, विठ्ठल कदम, आनंद कदम, रुपेश कदम, गणेश कदम, साईनाथ कदम, शंकर कदम, नागोराव कदम, लोकप्रतिनिधी व पदाधिकारी, कार्यकर्ते, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या नाश्ता व फराळाची व्यवस्था संयोजक कोंढा सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन गणेशराव कदम यांनी केली होती.
प्राण शपथ घेतो की शेतकऱ्यांचे लाचारीचे जिने संपवून त्यांना देशातील इतर नागरिकाप्रमाणे सुखाने सन्मानाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव मिळावा म्हणून शेतकरी संघटनेचा पाईक म्हणून सर्व याने प्रयत्न करेन. या प्रयत्नात जात, पक्ष आणि पंथ इतर भेदाभेदाचा अडथळा येऊ देणार नाही. शरद जोशी जिंदाबाद. या ठिकाणी वयोवृद्ध बळीरामजी यांचं देहावसान झाल्यामुळे त्यांना आपण एक मिनिट या ठिकाणी.
माझी विनंती आहे, जे प्रश्न आहेत आता मी तुम्हाला सचिव शरद जोशी तर मी जास्त काही म्हणजे बोलणार नाही, कारण तर माझी विनंती आहे, शरद जोशी साहेबांचं राहिलेलं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून ह्या देशामध्ये जर जेनेटिक मॉडिफाईड बियाणं असेल, जेनेटिक एडिट एडिटिंग बियाणं असेल.
नाही आणि सरकार देत नसेल तर आम्ही वेगळ्या पद्धतीनं त्याचा म्हणजे आपण काय म्हणतो, मग हा पण आम-, आमच्या गावासाठी प्रश्न मिटलेला आहे.
पाठीवर हे पाठीवर हे कर्ज मुक्त गाव.
जिथं आता हे पाहुणे लोक आलेत याच्यासाठी हा कोणा कोण्यानं कसं केलं किंवा आता जसं वकील साहेब म्हणले की नाही कोंड्याची चळवळ, कोंड्यानं चळवळ चालू, चालू करावी. आता बरेचसे लोक म्हणतात वसुलीला आलेले कोणाला काही म्हणतात कोंड्याला जाऊन बघा म्हणतात, आमच्या गावात येऊन बघा म्हणत नाही. आता आमच्या इथला कुठलाही एखादा कार्यकर्ता बोलू लागला की लोक म्हणतात बा कोंड्याचा आहे एक माणूस. त्याच्यामुळं ही चळवळ आमच्या इथली चळवळ काही बंद होणार नाही. पण आम्ही, आम्ही जे काय करालो याचा जर तुम्ही उपयोग करून घेतला तर साहेबाला, साहेबांना जे काही कार्य केलंय त्याचा काहीतरी फायदा होईल. जेवणाचा कार्यक्रम आहे, सगळ्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नका. आपल्या इथं, आपल्या इथले एक बळीरामजी.